आज आपण या व्हिडिओमध्ये आधार कार्ड संबंधित एक चांगली व दिलासादायक बातमी समोर आली आहे, तर दुसरी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती आज जाहीर झाल्या आहेत, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजपासून वर्षातील अकरावा महिना म्हणजेच नोव्हेंबर महिन्याला सुरुवात झाली आहे. आज शनिवार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून गॅसच्या किमतीपासून ते पैशा संबंधित व बँकेपासून ते आधार कार्ड पेन्शन पर्यंतच्या अनेक महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल झाले आहेत. याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर देखील होणार आहे. आता देशभरातील आधार कार्ड धारकांसाठी मोठी चांगली व दिलासादायक बातमी समोर आली आहे. भारत सरकारची आधार जारी करणारी संस्था Unique Identification Authority of India अर्थात U I D A I ने आधार कार्ड अपडेट करण्याच्या नियमांमध्ये आजपासून मोठे बदल केले आहेत. लक्ष द्या, आता तुम्हाला नाव, पत्ता, जन्मतारीख किंवा मोबाईल नंबर अपडेट करायचा असेल किंवा मोबाईल नंबर बदलण्यासाठी आणि यासारख्या इतर कामांसाठी आधार केंद्रावर जाण्याची गरज नाही. ही सर्व कामे आता तुम्हाला कुठेही न जाता घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने करता येतील. दुसरे महत्त्वाचे म्हणजे आता फक्त फिंगरप्रिंट किंवा आयरिस स्कॅन सारख्या बायोमेट्रिक माहिती अपडेट करण्यासाठीच तुम्हाला आधार केंद्रावर जावे लागेल. आधार कार्ड बनवणारी केंद्र सरकारची संस्था Unique Identification Authority of India म्हणजेच U I D I आता तुमची माहिती ration card, PAN card, MNREGA card, passport आणि शाळेच्या नोंदी यासारख्या सरकारी डेटाबेस मधून स्वयंचलित पद्धतीने चेक करेल, म्हणजे ऑटोमॅटिक पडताळणी करेल. म्हणजेच आता कागदपत्र मॅन्युअली अपलोड करण्याची कटकट देखील संपणार आहे. हा नियम आजपासून म्हणजेच एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून देशभरामध्ये लागू करण्यात येणार आहे. आता दुसरी बातमी ही एलपीजी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती आज जाहीर झाल्या आहेत. आज शनिवार एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सरकारी पेट्रोलियम कंपन्या I O C L, Indian Oil Corporation Limited, B P C L, Bharat Petroleum Corporation Limited आणि H P C L, Hindustan Petroleum Corporation Limited या सर्व कंपन्यांनी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. आज महिन्याच्या पहिल्याच दिवशी सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात केली आहे. अर्थात आजपासून व्यावसायिक गॅस सिलेंडर स्वस्त करण्यात आला आहे. एकोणीस किलोच्या कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत फक्त पाच रुपयांची कपात करण्यात आली आहे. म्हणजेच आजपासून एकोणीस किलोचा व्यावसायिक गॅस सिलेंडर ग्राहकांना फक्त पाच रुपये स्वस्त दराने मिळणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सरकारी तेल कंपन्यांनी घरगुती वापराच्या चौदा पॉईंट दोन किलोच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत कुठल्याही प्रकारची कपात किंवा वाढ केलेली नाही. म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणत्याही प्रकारचा बदल झालेला नाही. चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरची किंमत सध्या आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये जवळपास आठशे बावन्न रुपये पन्नास पैसे आहे. आजपासून एकोणीस किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरची नवीन किंमत आपल्या मुंबईमध्ये एक हजार पाचशे बेचाळीस रुपये एवढी राहील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.